SBI ग्राहकांच्या वारसांना धनादेश वाटप. SBI life insurance company व पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत SBI modnimb शाखेतील ग्राहकांच्या वारसांना 16 लाख रुपयांच्या धनादेशाचे वाटप नुकतेच करण्यात आले. modnimb शाखेतील ग्राहक वसंत कोंडेवा सुर्वे यांनी वर्षाला 1 लाख रुपयांचा विमा उतरवला होता. मात्र त्यांचं दुर्दैवी निधन झाल्याने त्यांच्या कुटुंबियांची मोठी हानी झाली. SBI life insurance अंतर्गत त्यांनी विमा उतरवला असल्याने त्यांनी काढलेल्या 1 लाख रुपये विमा अंतर्गत त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना 10 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. तसेच वैभव अभिवंत देवडी, सागर गावडे शेटफळ आणि सागर पवार आष्टी यांनी पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेअंतर्गत वर्षाला 436 रुपयाचा विमा उतरवला होता. दुर्दैवाने त्यांचे अकाली निधन झाल्याने या तिघांच्याही कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपयांचा धनादेश क्षेत्रीय प्रबंधक निशांत जयस्वाल यांच्या हस्ते देण्यात आला. या ग्राहकांच्या वारसांना धनादेश वाटप प्रसंगी SBI modnimb शाखेचे शाखा अधिकारी सनत दानोळे, CRISIL फाउंडेशनचे अविनाश शिंदे भालेराव व modnimb SBI बँकेचे ग्राहक कर्मचारी उपस्थित होते. शेवटी आभार रोकड अधिकारी प्रथमेश टकले यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.